मिथुन राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मिथुन राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस संवाद, स्थैर्य आणि कौटुंबिक बंध सशक्त होणार. मिथुन राशीसाठी ऑगस्ट महिना संवाद कौशल्य, भावनिक समजूतदारी आणि आर्थिक शिस्त वाढवण्याचा काळ आहे. कुटुंबात शांतता राखा, विशेषतः वडीलधाऱ्या मंडळींच्या मतांचा आदर करा. काही जणांसाठी वाहन खरेदी किंवा घरसुधारणेची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या योजना आखून खर्च करावा लागेल. प्रेमसंबंधांमध्ये स्पष्ट संवाद आवश्यक राहील. ग्रह गोचर काय सांगतात? बुध कर्क राशीत द्वितीय भावात, बोलण्यात प्रभाव, पण कठोर शब्द टाळा. मंगल कन्या राशीत चतुर्थ भावात, घरातील ऊर्जा जास्त, वाहन वास्तुविषयक विचार. शनी नवम भावात प्रवासाचे योग, गुरु वरिष्ठ व्यक्तींकडून मार्गदर्शन. उपाय: ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. बुधवारी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि मुगडाळ दान करा. जाणून घ्या तुमचं संपूर्ण वैयक्तिक भविष्य. वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि उपायांसाठी त्वरित संपर्क करा. अनन्या ज्योतिष कॉस्मिक्समध्ये व्हॉट्सॲप करा खाली दिलेल्या नंबरवर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा अनन्या astrology कॉस्मिक्स चॅनलला. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील भविष्यवाणी सर्वात आधी तुम्हाला मिळेल.